महाविकास आघाडीचा दुतोंडीपणा चालणार नाही. माझ्या माऊलींचा आशीर्वाद महायुतीच्या आणि अदितीच्या पाठीशी ठामपणे आहे, खासदार सुनील तटकरे यांचं प्रतिपादन. महायुतीच्या माध्यमातून महिला आणि बालकल्याण मंत्री म्हणून कारभार सांभाळत आदिती तटकरेंनी राज्यातील महिलांना सशक्त करण्यासाठी लाडक्या बहीण योजनेचा आधार दिला. म्हणून महाविकास आघाडीकडनं ही योजना बंद करण्याच्या दृष्टिकोनातून कोर्टात धाव घेण्यात आली. कोर्टाने त्यांना फटकारल्यानंतर या योजनेमुळे राज्य डबघाईस येईल अशी विधानं सुरुवात झाली. विधानसभा निवडणुकामध्ये महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये 3000 लाडक्या बहिणींना देणार असल्याचं जाहीरनामा काढण्यात आला. मग आता राज्य डबघाईस जाणार नाही का? हे दुतोंडीपणा आता अजिबात चालणार नाही. माझ्या या MAHARASHTRAतील माय माऊलींच्या त्यांचा आशीर्वाद महायुतीला आणि अदितीला आहे. आपला दुतोंडीपणा अजिबात चालणार नाही. खासदार सुनीलजी तटकरे यांनी पांगलोळी या ठिकाणी विधानसभा निवडणुकीच्या सभेमधनं जाहीरपणे सुनावले.
7,500 रुपये आज माझ्या महिला भगिनीच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा. जी म्हणत होती की ही सगळी योजना झाल्याच्या नंतर राज्य अगदी डबघास येईल, सत्तेवरती पुन्हा महाविकास आघाडीचं सरकार नंतर आम्ही योजना बंद करू, त्यांनी फसवा त्या दिवशी जाहीरनामा काढलाय आणि त्या जाहीरनामामध्ये त्यांनी सांगितलं की आता आम्ही सत्तेवरती आलो तर 3000 रुपये आम्ही देत होतो त्यावेळेला राज्य डबघाईस आलाय आणि आता तुम्ही सत्तेवरती आल्यानंतर 3000 रुपये देण्यासाठी राज्य सरकार सक्षम म्हणणार. किती दुतोंडीपणा करता, किती जनतेची फसवणूक करायची. पण माझ्या MAHARASHTRAतल्या माय माऊली ज्यांना 2 कोटी 35 लाख महिलांच्या खात्यात रक्कम जमा झाले, त्या सगळ्या माऊलींचे आशीर्वाद महायुतीच्या पाठीमागे उभे आहेत, याच्या माझ्या मनामध्ये काही शंका नाही. अनेक लोकोपयोगी कल्याणकारी कामं करण्याच्या दृष्टिकोनातून आपण पावलं त्या ठिकाणी उचलतो. हा रस्ता जसा असेल तसं एकेकाळी अंतुले साहेबांनी टोळ वीर पासून तो पूल केला आणि आंबेत पासून ते थेट पांगोली मार्गे कोराडी मार्गे बागवानला पर्यंत रस्ता दिला. दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाणारं तीर्थक्षेत्र असलेल्या हरिसरोवरच्या ठिकाणी ज्या कोणी भाविकाला जायचं असेल त्याला चारी बाजूने रस्ते असले पाहिजेत अशी कल्पकता अंतुले साहेबांच्या ठिकाणी दाखवली. धर्मनिरपेक्ष विचाराचा नेता कसा असू शकतो, त्या नेत्याचं नाव बॅरिस्टर अंतुले आणि त्याच्यानंतर नाव आहे सुनील तटकरे. आम्ही विचार केला सर्व समाजासाठी या सगळ्या पट्ट्यामध्ये कोण धर्मीय कोण समाजाचे नागरिक राहतात यापेक्षा त्या भागाचा सर्वांगीण पैचा विकास करत असेल तर प्राथमिक सुविधा असलेल्या या सगळ्या गोष्टी करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे. आज आंबेचं प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत उभी राहिली. राज्यभरामध्ये डॉक्टरांची संख्या कमी आहे, कदाचित एखाद दुसऱ्या डॉक्टरांची संख्याही कमी असेल, मी नाकारत नाही, ते सगळीकडे आहे. डॉक्टरांची भरती करण्यासाठी सुद्धा राज्य सरकारने पावलं उचलली, पण एक सुंदरशी इमारत आज आंबेडकर MAHARASHTRAमध्ये प्रसिद्ध आहे साहेबांच्या नावामुळे. आज त्या परिसरामध्ये त्या सुविधा निर्माण झाल्या, इथले सगळे साधनं निर्माण केली. आज मेरीटाईम बोर्डाच्या माध्यमातून पांगोलीच्या जेटीचं काम सुद्धा मी चुकत नसेल तर आहे ना, ही जेटी म्हणजे पूर्वीच्या कालावधीमधले जेटी, आता संजय बनसोड आपल्या या खात्याचे राष्ट्रवादीचे मंत्री आहेत. मेरीटाईम बोर्डाकडनं विशेष निधी घेतला आणि आपण त्या जेटीच्या कामाला सुरुवात केली. ही का जेटीची कामाला सुरुवात केली तेही सांगता. एकेकाळी सगळे मुंबईपासून गोव्यापर्यंत आपण बोटीने त्या कालावधीमधला प्रवास होता. नंतरच्या कालावधीमध्ये रस्त्याचा प्रवास सुरू झाला. आता सुद्धा सागरी महामार्गाची कल्पना अंतुले साहेबांनी राबवले. 2009 सालामध्ये तुम्ही मला आमदार केलं, मी त्याला राज्याचा अर्थमंत्री झालो आणि बागमांडला ते बाणकोट खाडीवरच्या पुलाला 250 कोटी रुपये त्या कालावधीमध्ये मंजूर करून सागरी महामार्गाच्या एका पहिल्या कामाला सुरुवात केली. आज मुश्ताकभाई, आपल्या महायुतीच्या सरकारने साहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी 10,000 कोटी रुपयाचा नियंत्रण मंजूर केला. जसं अटल सेतू झाला.
आणि पुन्हा एकदा सांगतो की ह्या गणाचा पहिला नंबर मसल्या तालुक्यामध्ये राहील याची हे सगळे लोक जे आहेत ते ग्वाही देत आहेत.
सर्व धर्म समभाव हे कर्तव्य आहे म्हणून तटकरे यांनी अजानचा आदर करत आपलं भाषण थांबवलं. Akram Jhatam, NTV news Marathi.